निर्णय एक प्राण वाचतील अनेक. रस्ते दुर्घटना किंवा इतर अपघातामध्ये मेंदू मृत्यू म्हणजेच ब्रेन डेथ रुग्णांचे नातेवाईक सुद्धा रुग्णाच्या मृत्यूपश्चात अवयवदानाचा निर्णय घेऊ शकतात. किडनी, लिव्हर, हृदय, डोळे, त्वचा असे अनेक अवयव दान करता येतात. सोडा बंद अंधश्रद्धेचे, फुलवा आयुष्य अनेकांचे. शेवटचा श्वास कुणासाठी नवी सुरुवात. अवयवदानामुळे अंधांना दृष्टी, रुग्णांना आरोग्य मिळते. अंधश्रद्धेचे बंधन तोडा, एक आशेचा दीप लावा. तुमचा एक होकार कुणाचं आयुष्य बदलू शकतो. किडनी, लिव्हर, हृदय, डोळे, त्वचा असे अनेक अवयव मृत्यूपश्चातही उपयुक्त ठरू शकतात. भीती सोडा, विश्वास ठेवा विज्ञानावर. मम देह परहिताय भवतु, म्हणजेच मेल्यानंतर माझं शरीर दुसऱ्यांच्या उपयोगी ठरे. मृत्यूनंतरचे अवयवदान म्हणजे गरजूंना जीवनदान. एक अवयव एका कुटुंबाला आशा. जीवनदानाची ही परंपरा आपणच सुरू करूया. तुमचं एक छोटंसं पाऊल कुणाच्या आयुष्यात आशेचा किरण बनू शकतं. जगताना आपण अनेकांना मदत करतो, पण मरणानंतरही कुणाला जीवन द्यायचं असेल तर अवयवदान करा. रस्ते दुर्घटना किंवा इतर अपघातामध्ये मृत्यू झालेल्या रुग्णाच्या अवयवदानाचा संकल्प झाल्यास नातेवाईकांनी रुग्णालयाच्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यावे किंवा नजीकच्या J T C C zonal transplant coordination सेंटरशी संपर्क साधावा. एक निर्णय अनेकांचे आयुष्य वाचवू शकतो. अवयवदानाचा संकल्प आजच करा. अवयवदान म्हणजे मरणानंतरही माणुसकी जिवंत ठेवण्याचा मार्ग.